तुमच्या रोजच्या जेवणाची चव अजून वाढवण्यासाठी हे Instant तयार होणारं आवळ्याचं लोणचं नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. सर्वात आधी आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून ते वाफेवर दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे. दहा ते पंधरा मिनिटांनी आवळे चांगले वाफवलेले आहेत. हे आवळे पुसून घ्यायचे. आता या आवळ्याच्या सुरीने फोडी न करता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातानेच फोडी करून घ्यायच्या. आवळ्याच्या फोडी एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये एक चमचा जिरा पावडर ॲड करायची. त्यानंतर एक चमचा क्रश केलेली बडीशेप ॲड करायची. त्यानंतर इथे मी सात ते आठ चमचे मोहरीची डाळ ॲड केलेली आहे. एक चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा कलरची मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार दोन चमचे मीठ ॲड केलेलं आहे. दोन चमचे धना पावडर, एक चमचा खिसलेला गूळ ॲड करायचा. सर्व साहित्य ॲड करून झाल्यानंतर आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये कडकडीत गरम केलेलं एक वाटी तेल ॲड करायचं. तेल चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यानंतर पुन्हा एकदा लोणचं मिक्स करायचं. तयार केलेलं आवळ्याचं लोणचं काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवायचं.